या जगात जुगाडू लोकांची कमी नाही आणि जर आपण भारताबद्दल बोललो तर येथे आपल्याला लोक अतिरिक्त जुगाड करताना दिसतात. असा कोणताही परिसर किंवा रस्ता नसेल जिथे कोणी जुगाडामध्ये तज्ज्ञ नसेल. प्रत्येक रस्त्यावर आणि प्रत्येक परिसरात तुम्हाला कोणीतरी सापडेल जो फक्त संधी शोधत आहे. त्याला संधी मिळते आणि तो आपल्या युक्त्या दाखवायला बसतो. आम्ही हे सांगू शकलो कारण असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर आम्हाला पाहायला मिळाले ज्यात एकापेक्षा जास्त जुगाड पाहायला मिळाले. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक अतिशय धोकादायक जुगाड दिसत आहे. आजच्या काळात प्रत्येकाच्या घरात स्मार्ट टीव्ही दिसतो, पण एक काळ असा होता की लोकांच्या घरात बॉक्स असलेला टीव्ही दिसत होता. होय, तोच टीव्ही जो बॉक्ससारखा होता. ते खराब झाले की लोक भंगार म्हणून विकायचे. मात्र ती विकण्याऐवजी एका व्यक्तीने त्यात जुगाडचा वापर केला. त्या व्यक्तीने मागील बॉडी बदलून त्यात कूलर फॅन बसवला, टबमध्ये पाणी भरले, वर बसवले आणि मोटारही जोडली. यानंतर त्या व्यक्तीने ते बॉक्समधून कूलरमध्ये बदलले. हा जुगाड पाहून लोकांनाही आश्चर्य वाटले. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर सार्कास्टिक स्कूल_ नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.